Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत की ग्रामसेवक या परीक्षेचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, जे की 2013मध्ये झालेली एक्झाम होती. आजचं हे चौथं लेक्चर आहे. पहिले 3 लेक्चर्स पाहिलेले नसतील तर नक्की जाऊन बघा. तर प्रश्न काय आहे बघूयात आपण. एका समभुज चौकोनाचे कर्ण 6 सेंटीमीटर आणि 8 सेंटीमीटर आहेत, तर त्याची परिमिती किती होईल? आता समभुज चौकोन आहे म्हणजेच काय, त्याच्या सगळ्या भुजा काय आहेत, समान आहेत. ठीक आहे, म्हणजे हे, हे आणि हे आणि हे. तर त्याचे कर्ण दिलेले आहेत. हा एक कर्ण दिलेला आहे आणि हा एक कर्ण दिलेला आहे. तर समभुज चौकोनाचे कर्ण इथं काय करतात, 90 डिग्री करतात आणि ह्याला काय करतात, समान भागामध्ये डिवाइड करतात. जर हा पूर्ण कर्ण 6चा असेल तर हा कितीचा झाला, 3चा आणि 3चा झाला. हा पूर्ण कर्ण 8चा असेल तर हा झाला 4 आणि 4. म्हणजे जर एक त्रिकोण कन्सिडर केला, ह्याच्यामधला एक पार्ट कन्सिडर केला तर ABC हा पार्ट येतो. जर आपण ह्या पार्टला इकडे साईडला बाजूला घेतलं तर हा कसा आला, हा 3 आहे, हा 4 आहे आणि तुम्हाला हा फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे हा ए, बी आणि सी आहे. मग हा काय झाला की काटकोन त्रिकोण झाला. आता काटकोन त्रिकोणामध्ये ह्या दोन बाजू माहिती आहेत आणि हा तुम्हाला हायपोटेनियस काढायचा आहे. तर कसा काढाल, ह्याचा वर्ग अधिक ह्याचा वर्ग बरोबर ह्याचा वर्ग, म्हणजेच 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर AB चा वर्ग येईल. म्हणजेच 3चा वर्ग येतो 9, 4चा वर्ग येईल 16 बरोबर AB चा वर्ग. 16 अधिक 9 येतात 25 बरोबर AB चा वर्ग येतो. म्हणजेच AB बरोबर किती आला, 5 आला. 5 ही काय झाली त्याची साईड म्हणजेच बाजू झाली. आता ही बाजू 5 आहे आणि असताना कोणता आहे, समभुज चौकोन आहे, म्हणजे सगळ्या बाजू काय असणार आहेत, 5 असणार आहेत. तर त्याची परिमिती किती, सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजेच 5 अधिक 5 अधिक 5 4 वेळा, म्हणजेच 4 पंचे 20, म्हणजेच 20 सेंटीमीटर ही काय असणार आहे, त्या समभुज चौकोनाची परिमिती असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एका चौरसाचे क्षेत्रफळ 256 चौरस सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय की बाजूचा वर्ग. ठीक आहे, बाजूचा वर्ग 256 म्हणजेच बाजू किती असणार आहे, त्याचं वर्गमूळ असणार आहे, म्हणजेच 16 येईल, 16 सेंटीमीटर. आता त्याची परिमिती कशी काढता येईल, चौरस आहे, चौरसाची परिमिती काय असते, 4 गुणिले बाजू असते. म्हणजेच इथं काय आहे, बाजू किती आहे, 16 आहे, म्हणजे 16 गुणिले 4 किती येतात, 64 सेंटीमीटर ही काय असणार आहे, त्याची परिमिती असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ हे 616 चौरस सेंटीमीटर असल्यास त्याचा परिघ किती? म्हणजेच चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय, पाय आरचा वर्ग बरोबर किती दिलंय, 616, आरचा वर्ग बरोबर इथं किती येईल, 22/7. आता हा 7 इकडे गेला गुणाकाराला, म्हणजेच इथं डायरेक्ट तुम्ही हे लिहू शकता 616. म्हणजेच इथं आर चा वर्ग बरोबर काय राहील? 616 गुणुले 7 भागिले 22. 11 दोन्ही 22, 11 पाचे 55, 11 सत्ते 66, बे एक बे, बे दोन्ही 4, बे आठ 16, म्हणजे 28 गुणुले 7 किती येतात बघा, 8 7 56, 7 दोन्ही 14 आणि 5 19 आर चा वर्ग. आर चा वर्ग जर 196 असेल तर आर बरोबर किती येतात? अर्थातच 14चा वर्ग आहे 196, म्हणजे आर भेटला तुम्हाला. आता तुम्हाला काय काढायचं आहे की वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. परिघ म्हणजेच काय, सूत्र काय आहे? 2 पाय आर. वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय आहे? 2 पाय आणि आर. 2 गुणुले पाय किती? 22/7 गुणुले आर किती आहे? 14, 7 1 7, 7 2 14, 22 2 44, 44 गुणुले 2 केल्यानंतर किती येतात? 88 सेंटीमीटर हा काय असणार आहे? त्या वर्तुळाचा परिघ असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ 64 सेंटीमीटर आहे, चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याच्यापेक्षा 3 सेंटीमीटरने ज्याची बाजू मोठी आहे त्या चौरसाची परिमिती काढायची. आता एक चौरस आहे, त्याचं क्षेत्रफळ एवढं दिलंय, म्हणजेच 64चं जे वर्गमूळ आहे 8 ही काय असणार आहे? त्या चौरसाची बाजू असणार आहे. ठीक आहे, आता ह्याच्यापेक्षा अधिक 3 करायची बाजू म्हणजे 11 येईल आणि ह्या अशा बाजू असणाऱ्या चौरसाची परिमिती काढायची आहे. चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय? 4 गुणुले बाजू, म्हणजे बाजू आहे 11, 11 गुणुले 4 केल्यानंतर काय येईल? 44 सेंटीमीटर ही काय असणार आहे? त्या चौरसाची परिमिती असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, एका घनाची एक बाजू 4 सेंटीमीटर असल्यास त्याचे एकूण पृष्ठफळ किती? घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र काय? 6 गुणुले बाजूचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे 6 गुणुले 4चा वर्ग किती आहे? 16, म्हणजे 6 गुणुले 16, 16 गुणुले 6 केल्यानंतर किती येतं? 96 चौरस सेंटीमीटर हे काय असणार आहे? त्या घनाचं पृष्ठफळ असणार आहे. ठीक आहे, अगदी सोपं आहेत, फक्त तुम्हाला फॉर्म्युले लक्षात असले पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, काय आहे प्रश्न? वजा 5x भागिले 3 अधिक 3x भागिले 5. तर ह्याचं उत्तर काढायचं आहे तुम्हाला. आता याच्यामध्ये छेद समान आहेत का? नाहीत. छेद समान करून घेण्यासाठी काय करावं लागेल? याला 5 न गुणावं लागेल आणि याला 3 न गुणावं लागेल. म्हणजेच गुणाकार केल्यानंतर किती येतो? 5 गुणिले 5 25, वजाचं साईन आहे असं, भागिले 15 अधिक 3 गुणिले 3 9x भागिले 15. आता छेद समान आहेत म्हणजे छेद कॉमन लिहून घ्या. वजा 25x अधिक 9x, वजा 25x अधिक 9x म्हणजे काय झाला? वजा 25 आणि अधिक 9 किती होतात? वजा 16x छेद 15 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, फक्त काय केलं आपण की ज्यावेळेस आपण अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करतो त्यावेळेस काय करतो की छेद समान करून घेतो. त्याच प्रकारे आपण फक्त छेद समान करून घेतलेत आणि छेद समान करून घेतल्यानंतर पुढे नॉर्मल प्रोसेस केलेली आहे.
पुढचा प्रश्न बघा, 3x गुणिले 5x वजा 3y वजा, हे सरळ एक इक्वेशन आहे. 3x न जर 5x ला गुणलं तर कसं येईल बघा, 3x गुणिले 5x, वजाचं साईन आहे असं, नंतर 3x गुणिले 3y. ठीक आहे, किंवा आपण इथे डायरेक्ट ह्याचं गुणाकार लिहू शकतो. गुणाकार कसा लिहिणार, 3 गुणिले 5 किती येतात, 15 येतात, आणि x गुणिले x किती येईल, x चा वर्ग येईल. नंतर इथं साईन अधिकचा आहे, अधिक आणि वजा यांचा गुणाकार केल्यानंतर येतो वजा. 3 गुणिले 3 केल्यानंतर किती येईल, 9 येईल, आणि x गुणिले y केल्यानंतर किती येतात, xy येतात. नंतर पुढं वजा आणि इथं काय आहे, 5 ला साईन अधिक आहे, अधिक आणि वजाचा गुणाकार येतो वजा, 5 गुणिले 2 येतात 10 आणि xy. पुढे वजा आणि वजाचा गुणाकार येतो अधिक, 4 गुणिले 2 केल्यानंतर येतात 8, y गुणिले y केल्यानंतर येतो y चा वर्ग. आता पुढे कसं सॉल्व्ह करणार, इथे xy आहे, इथे xy आहे, वजा 9xy आणि वजा 10xy म्हणजे किती येतात, वजा 19xy येतात, आणि बाकीचं काय आहे आहे असं येणार. म्हणजे हा ऑप्शन तुमचा कुठे आहे बघा, 15x चा वर्ग वजा 19xy अधिक 8y चा वर्ग, ऑप्शन नंबर बी हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 2x वजा 3y गुणिले 2x अधिक 3y म्हणजे हे कशाच्या फॉर्म मध्ये आहे, a वजा b into a अधिक b, आणि ह्याचं सूत्र आपल्याला माहितीच आहे, a चा वर्ग वजा b चा वर्ग, म्हणजे a इथं काय आहे 2x, म्हणजे आपण इथे लिहू शकतो a म्हणजे आहे 2x आणि b म्हणजे आहे 3y. तर a चा वर्ग म्हणजेच काय, 2x चा वर्ग वजा 3y चा वर्ग, हे तुमचं उत्तर असणार आहे. 2x चा वर्ग म्हणजेच काय, 4x चा वर्ग वजा 9y चा वर्ग, म्हणजेच तुमचं उत्तर काय आलं, 4x चा वर्ग वजा 9y चा वर्ग, हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथं संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.